कारण भोलेनाथासारखा एवढा भोळा देव, बाकीच्या देवांना नियम आहे, कठोर व्रत वैकल्य आहेत. जवा एवढी तिळा तिळा एवढी किंवा मोहरीच्या खड्या एवढी सुद्धा चूक लागत नाही. पण माझ्या महादेवाला भोळा शंकरा आलो तुझ्या मी मंदिरात रे, पूजा करण्या तुझी रे दिन रात रे.
भोळ्या शंकरा आलो तुझ्या मंदिरा रे, पूजा
भोळा शंकरा आलो तुझ्या मी मंदिरात रे, पूजा करण्या तुझी रे दिन रात रे.
भोळ्या शंकरा आलो तुझ्या मंदिरात रे, पूजा करतो दिन रात रे.
ऐकावी प्रार्थना,
माझी ऐकावी प्रार्थना,
भोळा शंकरा आलो तुझ्या मंदिरात रे, पूजा करण्या तुझी रे दिन रात रे.
भोळ्या शंकरा आलो तुझ्या मंदिरात रे, पूजा करतो दिन रात रे.
नमः पार्वतीपते शिव हर हर
महादेव.
आपण सर्वांनी म्हणायचंय नमः पार्वतीपते शिव हर हर.
वा वा. अशा प्रकारे भगवान सदाशिवांनी ज्या ठिकाणी ब्रह्मदेवांचं कमळ फूल पडलं, पुष्कर या ठिकाणी, या विश्वात एकमेव असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी भगवान ब्रह्मदेवांचं मंदिर आहे. आणि विष्णूजींना भगवान सदाशिवांनी असं वरदान दिलं, हे श्रीहरी, मी असं वरदान देतो की माझ्या शिवभक्तांपेक्षा माझ्या श्रीहरींची भक्त, माझे विष्णू भक्त या विश्वामध्ये जास्त असेल. माझ्यापेक्षा सुद्धा माझ्या श्रीहरींच्या भक्तांची संख्या जास्त असेल आणि माझ्या हरीचा महिमा जास्त असेल. आणि त्या दिवशीपासून आपण पाहत आहे भगवान हरींची महिमा. भगवान हरींनी सुद्धा हा भगवान सदाशिवाला प्रसन्न करण्याकरता रोज 1001 शस्त्र कमळ व्हायची होती. 1001 शस्त्र कमळ.